Hello, welcome back to my new video. आज मी माझा एक साधा पण डिसिप्लिन दिवस तुम्हाला शेअर करते. माझा दिवस 4:30 वाजता सुरू होतो. हा वेळ पूर्णपणे माझा असतो. Me-time म्हणजे लक्झरी नाही, ती गरज आहे. कारण दिवसभरात घरची जबाबदारी, कुटुंब, कामं खूप काही असतं. म्हणून ही शांत सकाळ मला बॅलन्स देऊन जाते. मी journaling करते, वाचन करते आणि दिवसभराचं प्लॅन करते. प्लॅनिंग मला सगळं व्यवस्थित मॅनेज करायला मदत करतं. घरकाम, टिफिन, जिम, माझं काम हे सगळं एकत्र हाताळायचं असेल ना, तर मन ऑर्गनाईज असणं खूप गरजेचं असतं. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे reading करणं. 2-3 जरी तुम्ही पेज वाचलेत तरी त्यामधून एखादी लाईन तरी अशी असती की तुम्हाला आयुष्यात खूप कामाला येते. यानंतर मी घरचं काम, टिफिन तयार करायला सुरुवात करते. खरं सांगायचं ना तर इथेच रोजची जंगलिंग सुरू होते. self-care करायचं का घर व्यवस्थित सांभाळायचं, पण गोंधळ करायचं नाही, इथंच तर खरं मज्जा असते. आणि त्यात मी एक गोष्ट शिकले, स्वतःला इग्नोर करून कुणीही हॅप्पी राहू शकत नाही. म्हणून मी घरकाम करताना घाई करत नाही. कामामध्ये शांत रिदम ठेवते आणि कधी कधी पॉडकास्ट ऐकते, कधी सॉफ्ट म्युझिक ऐकते. म्हणजे घरकाम अजिबात बोर वाटत नाही. टिफिन तयार करतानाही मी स्वतःला विचारते, आज माझं शरीर आणि माझं मन कोणत्या फूडची क्रेविंग करतं आहे किंवा दुसऱ्यांसाठी करता करता स्वतःला नरिश करणं किती महत्त्वाचं आहे, हे मी स्वतःला कायम विचारत राहते. अशाच प्रकारे आपण हळूहळू सगळ्या गोष्टी स्वतःमध्ये इम्प्लिमेंट केल्या ना, तर आपण सेल्फ ग्रोथ खूप छान करू शकतो. मी एक स्त्री आहे आणि मी दोन जग सांभाळते, घरचं आणि माझ्या स्वप्नांचं. बॅलन्स ठेवणं हे खूप अवघड असतं, पण अशक्य काहीच नाही आहे. स्ट्रॉंग वुमन परफेक्ट नसतात, त्या कन्सिस्टंट असतात. आयुष्यात कितीही जबाबदाऱ्या असल्या तरी स्वतःला विसरून चालत नाही ना, कारण एक इम्पॉवर झालेली स्त्री घरही उजळवते आणि स्वतःचं जीवनही. ही माझ्या छोट्या छोट्या पावलांची जर्नी आहे आणि तुमच्या सोबत मी ती शेअर करताना मला खूप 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 म्हणजे खूप अभिमान वाटतो आहे. घरकाम आणि टिफिन कंप्लीट झालं की मी माझ्या जिमसाठी तयार होते. हाऊसहोल्ड रिस्पॉन्सिबिलिटी कंप्लीट केल्या तर गिल्टशिवाय जिमला जाता येतं. आणि जिम माझ्यासाठी फक्त वर्कआउट करण्याचं ठिकाण नाही, ते माझं रिचार्ज स्थान आहे. आज खूप छान वर्कआउट झाला, पण जास्त काही शूट करता नाही आलं, कारण आमची लेडीज बॅच आहे ना, त्याच्यामुळं. त्याच्यानंतर घराकडं परत आल्यानंतर मी माझा प्रोटीन शेक वगैरे घेते आणि माझी प्रेयर सुरू करते, पूजा करते. दिवसात स्ट्रेंथ मिळवण्यासाठी आणि मन शांत ठेवण्यासाठी ही एक खूप महत्त्वाची गोष्ट असते माझ्यासाठी. इथं मी दुपारच्या जेवणासाठी वांग्याची भाजी बनवली होती. मस्तपैकी जेवण केलं काकडी, दही आणि भाजी पोळी, व्यवस्थित सात्विक जेवण, मस्त जेवण झालं. त्याच्यानंतर झाल्यानंतर संध्याकाळी नेहमीप्रमाणे 5 वाजता मी वॉकला जाऊन आले, पण तो व्हिडिओ शूट करता नाही आला मला. संध्याकाळचं डिनर करायला सुरुवात करते मी इथं. आणि इथंच बॅलन्स खूप महत्त्वाचा असतो, कारण आपण खूप दिवसभराचं हेक्टिक डेमधून स्वतः खूप थकून जातो आणि मी स्वतःला थकू देत नाही. कामाच्या मध्ये मध्ये छोटा छोटा ब्रेक घेत राहते. आणि सर्वात महत्त्वाचं, पाणी पित राहा तुम्ही, खूप जास्त पाणी पित राहा. दिवसातून ॲटलिस्ट तुम्ही 4 लिटर तरी पाणी पिलं पाहिजे. थोडं थोडं स्ट्रेचिंग करत राहायचं, मधून मधून उठायचं, आपलं आपलं काम चालू ठेवायचं. आणि असा माझा दिवस पूर्ण होतो. घरच्या जबाबदाऱ्या, माझं self-care आणि माझे स्वप्न या तिन्हीमध्ये मी रोज एक नाजूक बॅलन्स ठेवते. या जर्नीमध्ये मी एकटी नाही आहे, तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात. ही अटॅचमेंट, ही जोड मला दररोज मोटिवेशन देते. तुम्ही हा प्रवास बघता आहे, अप्रिशिएट करता आहे, त्यामुळे मला जाणवते की माझ्या छोट्या छोट्या सवयी, माझा डिसिप्लिन कुणाच्या तरी आयुष्यात पॉझिटिव्ह बदल करू शकतो. जीवनात सगळ्यात मोठं स्ट्रेंथ म्हणजे आपल्याला जोडणारे लोक. तुम्ही माझी ही साधी रुटीन स्वीकारली, प्रेम दिलं, हीच गोष्ट माझ्या कंटेंटला पूर्ण करते. ही जोड तुटणार नाही, कारण माय जर्नी आणि तुमचा सपोर्ट दोन्ही मला रोज पुढं नेतात. Thank you so much guys for watching this video. Thank you so much.